पुण्यात घडलेल्या वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाने सगळ्यांचं मन सुन्न झालं. वैष्णवी हगवणे एक तरुण विवाहित जिच्या मृत्यूने अनेक प्रश्न निर्माण झाले. तिच्या सासरच्या लोकांकडून झालेला छळ, विशेषतः तिच्या ननंदेने करिश्मा हगवणेने दिलेला त्रास यामुळे तिने आपलं आयुष्य संपवलं असे आरोप तिच्या माहेरच्यांनी केलेत. पण ही karishma hagawane आहे तरी कोण? तिची या प्रकरणात नेमकी काय भूमिका आहे आणि तिचे राजकीय कनेक्शन आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. Vaishnavi Hagawane ही तेवीस वर्षांची विवाहित होती, जिने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणाने सगळ्यांनाच धक्का बसलाय, कारण वैष्णवीच्या मृत्यूमागे तिच्या सासरच्या लोकांचा, विशेषतः तिच्या नणंद करिश्मा हगवणेचा छळ असा गंभीर आरोप आहे. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी सांगितलं की तिचा नवरा शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा यांनी तिला सतत त्रास दिला. पण यात करिश्माचं नाव सगळ्यात जास्त चर्चेत आहे. karishma hagawane ही वैष्णवीची नणंद आहे आणि ती हगवणे कुटुंबातील सर्वात मोठी मुलगी आहे. ती चौतीस वर्षांची असून अद्याप अविवाहित आहे, पण घरातले सगळे निर्णय तीच घेते असं म्हणतात. ती पिंकीताई म्हणून ओळखली जाते. करिश्मा ही फॅशन डिझायनर आहे. लक्ष्मी तारा या नावाने तिने एक कंपनी सुरू केली आहे. करिश्मा ही पालकांसोबतच मुळशीमध्ये राहते. संपूर्ण हगवणे कुटुंबावर करिश्माची सत्ता होती. घरात कोणी कोणाशी कसं वागायचं हे देखील करिश्मा ठरवत असत. धक्कादायक गोष्ट म्हणजे वैष्णवी आणि मयुरी एकाच छताखाली राहत असताना देखील करिश्माने त्यांना एकमेकींशी बोलण्यास, भेटण्यास मनाई केली होती. करिश्माचा त्रास फक्त वैष्णवी पुरताच मर्यादित नव्हता. हगवणे कुटुंबाची दुसरी सून मयुरी जगतापने करिश्मावर गंभीर आरोप केलेत. मयुरी म्हणते की करिश्मा आणि तिच्या कुटुंबाने तिलाही मारहाण केली आहे, मानसिक छळ केलाय. गावात कोणाशी बोलू नये म्हणून करिश्मा आणि तिची आई लता मयुरीला अडवायच्या. वैष्णवीच्या बाळाला मयुरीला भेटू द्यायचे नाहीत असंही तिने सांगितलं होतं. मयुरीने गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये पौड पोलिसात तक्रार दाखल केली होती, पण राजकीय दबावामुळे ती दाबली गेली असा तिचा दावा आहे. पण तिच्या या कथित प्रभावामुळे ती कुटुंबात आणि परिसरातही वर्चस्व गाजवत होती. वैष्णवीने तिच्या मैत्रिणीला सांगितलं होतं की करिश्माने तिच्यावर थुंकणे, मारहाण करणे आणि तिच्या चारित्र्यावर संशय घेणे असे गंभीर प्रकार केले. यामुळे वैष्णवी मानसिकदृष्ट्या पूर्णपणे खचली होती. करिश्माचे राजकीय कनेक्शनही या प्रकरणात चर्चेचा विषय ठरलाय. तिचे वडील Rajendra Hagawane हे अजित पवार गटाचे मुळशी तालुक्याचे तालुकाध्यक्ष होते. वैष्णवीच्या मृत्यूनंतर राजेंद्र हगवणेंची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकलपट्टी करण्यात आली. करिश्माचे काही राजकीय नेत्यांसोबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत, ज्यामुळे तिच्या प्रभावाबद्दल अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत.
वैष्णवीच्या आत्महत्येपूर्वी तिचे नऊ महिन्यांचं बाळ गायब झालं होतं आणि या प्रकरणातही करिश्मावर संशय आहे. पोलिसांनी शशांक, लता आणि करिश्माला अटक केली आहे, तर राजेंद्र आणि दीर सुशील यांना नंतर पकडण्यात आलं. वैष्णवीच्या जाऊ मयुरी हगवणे यांनीही करिश्मा आणि हगवणे कुटुंबावर छळाचे आरोप केलेत. यामुळे karishma hagawane ही या प्रकरणातील मुख्य विलन ठरली आहे असं अनेकांचं मत आहे. पण प्रश्न असा आहे की करिश्माच्या या वर्तनामागे नेमकं काय कारण आहे? तिचा वैष्णवीवर एवढा राग का होता आणि या प्रकरणात अजून कोणती सत्य लपवली आहेत? पोलिसांचा तपास अजूनही सुरू आहे आणि येत्या काही दिवसात आणखी काही खुलासे होण्याची शक्यता आहे. वैष्णवी हगवणे प्रकरण हे आपल्या समाजातील महिलांवरील अन्याय आणि छळाचा गंभीर मुद्दा समोर आणतं. karishma hagawane यांच्यावरचे आरोप खरे आहे की खोटे हे न्यायालयात स्पष्ट होईलच. या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.